गाझियाबादमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भरलेल्या शाळेत मुलांसमोरच अतिशय भयानक प्रकार घडलाय. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर गाझियाबाद जिल्ह्याच्या मसुरी भागातल्या एका शाळेच्या प्रिन्सिपलवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिक्षिकेने त्यांच्या विरुद्ध पोलिसात तक्रार दिली. तक्रारीत म्हटलंय की शाळेच्या मुख्याध्यापिका पूनम कुशवाह यांनी चार मार्चला मला कॉम्प्युटर विषय शिकवण्याच्या ऐवजी इतर विषय शिकवण्यास सांगितलं. याबाबत मी उच्च अधिकाऱ्यांकडे तक्रार केली. त्यांनीही मला कॉम्प्युटर व्यतिरिक्त इतर कोणताही विषय न शिकवण्याची सूचना केली. नंतर मी कॉम्प्युटरवर काम करण्यासाठी गेले तेव्हा मुख्याध्यापिका तिथं पोहोचल्या आणि माझे केस पकडून त्यांनी मला मारहाण करण्यास सुरुवात केली, असा आरोप शिक्षिका अंशिका यांनी केलाय. तसंच त्यांनी जातीवाचक शब्दही वापरले असंही तक्रारदार महिलेनं सांगितलंय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करण्यात आल्याने लोकांमध्ये या वादाची जोरदार चर्चा होती. या प्रकरणाच्या तपासातून आणखी कोणत्या गोष्टी समोर येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.